बंजारा आरक्षण कृती समितीतर्फे मालेगाव येथे बंजारा समाजाची तालुका बैठक संपन्न. दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी वाशिम येथे निघणाऱ्या बंजारा समाजाचा भव्य मेळावा या निमित्ताने बैठक संपन्न करण्यात आली. 29 तारखेला मालेगाव तालुक्यातून बंजारा समाज हा प्रत्येक घराघरामधून स्वतःच्या घराला कुलूप लावून आपल्या कुटुंबासह 29 तारखेला कलेक्टर ऑफिस येथे बंजारा समाज मोर्चात धडकणार आहे. या मोर्चासाठी तालुक्यातून जवळपास 10 ते 12 हजार लोकांची उपस्थिती राहणार असे सांगण्यात येत आहे. बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळाला पाहिजे. बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटनुसार STमध्ये होता, STमध्ये आहे, राहणार. त्याकरिता वाशिम जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येने बंजारा समाज उपस्थित राहील असे सांगण्यात येत आहे. या बैठकीमध्ये श्री प्राध्यापक अनिल राठोड, सुरेशभाऊ राठोड, सेवाराम चव्हाण, जयसिंग जाधव, जयसिंग राठोड, सावंत जाधव, सेवाराम आडे, सुनील आडे, उत्तमराव नाईक, बबन नाईक, प्राध्यापक गोकुळ आडे, फोर्स सेनेचे गौर सेनेचे अनिल जाधव, निरंजन जाधव, बीबी सन पवार, प्रल्हाद महाराज, देवीदास राठोड. तालुक्यामधून प्रत्येक तांड्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, नाईक, कारभारी, बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.